सातबारा कोरा शेतकरी कर्जमाफी, दिव्यांगांना 6000 रुपये महिना मिळावा यासाठी प्रहार संस्थापक बच्चू कडू यांच्या नेतृत्वात संपूर्ण महाराष्ट्रात आज चक्काजाम आंदोलन सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज वडकी रायगाव रोडवर प्रहार तसेच काँग्रेस कार्यकर्त्यांनी आज इथं चक्काजाम आंदोलन केलं आहे. भाऊ, आपण हे आज मोठ्या प्रमाणात इथं चक्काजाम आंदोलन केलं, काय मागण्या काय आहे? आपण हे चक्काजाम आंदोलन कशासाठी आहे?
प्रहार जनसंघटनेच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रात कर्जमाफीच्या संदर्भात त्यांनी आमरण उपोषण सुद्धा केलं, पदयात्रा सुद्धा काढली. शेतकऱ्याच्या संदर्भात काढून या सरकारनं कुठलीही त्याच्यावर थोडी दखल सुद्धा घेतली नाही. म्हणून त्यांना याच्यावरती वेळ आली का संपूर्ण महाराष्ट्रात कर्जमाफीसाठी त्यांनी प्रत्येक तालुक्या स्तरावर, ग्राम पातळीवर आंदोलन करण्याची त्यांनी एक नियोजन केलं आहे. आणि आता नुकतंच अधिवेशन आपल्या इथं झालं. आज कालपासून हिवाळी संसदेत सुद्धा अधिवेशन सुरू झालेलं आहे. त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये संपूर्ण कर्जमाफी, दिव्यांगांसाठी 6000 रुपये निधी वगैरे द्यायचं, अनेक अशा शेतकरी शेतमजुरासाठी घोषणा केल्या होत्या. पण अशी एक कुठलीच सरकारनं सत्तेत बसल्यानंतर एकही घोषणा पूर्ण केली नाही. त्यामुळे शेतकऱ्यावर आज आपण पाहत असाल काय गेल्या मागच्या महिन्याभरापासून पाण्यानं दडी मारलेली आहे. पाऊस नाही आहे, शेतकऱ्याला मजुरी, शेतकऱ्याला काम नाही, मजुराला मजुरी नाही, ओस पडलेलं तुम्हाला दिसत आहे, शेती डुबण्याच्या याच्यावर आहे. म्हणून या सरकारनं थोडंसं गांभीर्यानं घेऊन या शेतकऱ्याची कर्जमाफी, मजुराला काम, रोजगार हमीचे कामं उपलब्ध करून द्यावं, यासाठी आम्ही शांततेच्या मार्गाने सर्व पक्षीय इथं आम्ही धरणे आंदोलनाला इथं बसलेलो, चक्काजाम आंदोलनाला वाढोणा बाजार या ठिकाणी बसलेलो.
काय सांगाल भाऊ आपण, या चक्काजाम आंदोलन सुरू आहे वडकी रायगाव रोडवर, काय सांगाल आपण?
विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिले होते की निवडणुकीनंतर सातबारा कोरा करू, पण त्यांनी ते आश्वासन पाळलं नाही. त्यामुळे वंदनीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात आज संपूर्ण महाराष्ट्रात रस्ता रोको आंदोलन होत आहे. त्यामुळे आमचा एक सरकारपर्यंत मेसेज जावा का शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून दिव्यांगांना 6000 रुपये मानधन, विधवांचा प्रश्न आहे, मजुरांचा आहे, मच्छीमारांचा आहे, ह्या मागण्या आमच्या पूर्ण कराव्या बस.
काय वाटते, सरकार या मागण्याकडे लक्ष केंद्रित करेल का?
आमचं प्रयत्न चालू आहे. त्यामुळे सरकार समिती गठीत करून खोटे आश्वासन देत आहे. त्याच्यामुळे आमची ही प्रयत्न आमचे सतत चालू राहील.
आपल्याला बाकी पक्षांनी पाठिंबा दिलेला आहे या मोर्चा आंदोलनाला.
आम्ही शेतकरी म्हणून एकत्र आलो सर्व पक्षीय, त्याच्यामुळे आम्ही शेतकरी म्हणूनच लढणार.